आणि सरांना सांगायला आनंद होईल की या प्रदर्शनामध्ये आम्ही सुद्धा शाळेत असताना भाग घेतला होता. माझे खरे तर माझा सहकारी मित्र निलेश कोदे आणि आम्ही, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की राज्य तालुकास्तरीय, नंतर जिल्हास्तरीय, नंतर विभागीय स्तरीय. आमच्या त्यावेळच्या प्रदर्शनात विभागीय स्तरापर्यंत या ठिकाणी भाग घेतला होता आणि तिथे आम्ही विजयी ठरलो होतो. आणि खरं तर शाळेच्या शैक्षणिक कामकाजामध्ये आपण ह्या अनेक प्रदर्शनामध्ये भाग घेतला पाहिजे. खरं तर शिक्षक वर्गाने सुद्धा अनेक प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांना भाग घेण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे, प्रोत्साहित केलं पाहिजे. का तर अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळे विद्यार्थ्यांमध्ये आपण आजूबाजूला काय परिस्थिती बघतो हे खरं तर ज्ञान होतं आणि त्यातनं आपल्याला विद्यार्थ्यांना चांगलं ज्ञान या ठिकाणी मिळतं. म्हणून खरं तर ज्यांनी विद्यार्थ्यांना तर मी मनापासून अभिनंदन करेन, पण त्याच्यापेक्षा जास्त अभिनंदन मी शिक्षकांचं करेन. कारण सर, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक शाळा असतील, म्हणजे प्रत्येक गावामध्ये प्राथमिक शाळा आहेत, माध्यमिक शाळा आहेत आणि या शाळेमध्ये आज 100पेक्षा जास्त शाळांनी या ठिकाणी भाग घेतला. आणि खरोखर त्या शिक्षकांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे की आपल्यातल्या विद्यार्थ्यांना वाव देण्यासाठी खरं तर ह्या प्रदर्शनामध्ये आपण भाग घेतला आणि निश्चितपणे शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आज मी जसं मगाशी बघितलं होतं की 100पेक्षा जास्त शाळेंनी यामध्ये भाग घेतला आणि त्यामध्ये अपंगांची संख्या सुद्धा यावेळी जास्तीत जास्त या ठिकाणी होती आणि जवळजवळ 15पेक्षा जास्त अपंग विद्यार्थ्यांनी सुद्धा भाग घेतला. आणि त्यामुळे आज खरं तर विज्ञान ही काळाची गरज निर्माण झालेली आहे. आज विज्ञानामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला बदल करता येतो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला अनेकांची स्पर्धा करता येते आणि त्यामुळे अशी प्रदर्शनामध्ये आपण भाग घेऊन खरं तर एक प्रकारे राष्ट्राचंच कौतुक या ठिकाणी करत असतो. राष्ट्राच्या उभारणीमध्ये आपला खारीचा वाटा आजपासून आपण उचलत असतो आणि त्यामुळे अशी प्रदर्शनामध्ये आपण यापुढच्या काळामध्ये सुद्धा भाग घ्या. आणि म्हणून खरं तर काल मुंबईमध्ये होतो, परंतु आज सरांशी बातचीत झाल्यानंतर खरं तर ह्या विद्यार्थ्यांच्या कौतुकाच्या गुणावर थाप पडावी म्हणून या ठिकाणी कार्यक्रमासाठी मला येता आलं. आणि खरं तर आमची थाप खरं तर तुम्हाला भविष्याच्या दृष्टीने आमच्याकडून तुम्ही जे हे कार्यक्रम करता त्याला कुठेतरी भविष्यात आमच्याकडून थाप पडली पाहिजे, लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, म्हणून या कार्यक्रमाचा येण्याचा योग या ठिकाणी आला. निश्चितपणे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला माहिती असेल की राष्ट्रपती अब्दुल कलाम सुद्धा आपल्यासारख्याच ग्रामीण शाळेमध्ये शिकत होते. त्या शाळेमध्ये खरं तर शिक्षक होते, परंतु त्यांचे पालक तर अत्यंत मासेमारी करत होते. आणि असं असताना शिक्षकांनी अब्दुल कलामांना प्रोत्साहित केलं आणि म्हणून ते मिसाईल मॅन म्हणून प्रसिद्ध होऊ शकले. परंतु भारत सुद्धा जगासमोर ताटमानेने उभा राहू शकला फक्त अब्दुल कलामांच्या आणि शिक्षकांच्या, त्यावेळच्या शिक्षकांनी अब्दुल कलामांना मार्गदर्शन केलं नसतं तर अब्दुल कलाम घडले नसते. आणि म्हणून शासनाचं सुद्धा हाच धोरण आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमधला शास्त्रज्ञ शोधला पाहिजे आणि म्हणून ह्या प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. आणि या प्रदर्शनामध्ये शासन आपल्या खरं तर मी सरांना विनंती करेन की आपण हा कार्यक्रम अत्यंत 2 दिवसापुरता न करता आपण या कार्यक्रमाचं चांगलं नियोजन पुढच्या वर्षी करा की ज्या कार्यक्रमातून आपल्याला विद्यार्थ्यांना वेळ देता येईल. आज अचानक या ठिकाणी दोन आपण कार्यक्रम घेतला, त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा काही वेळ देता आला नाही आणि त्यामुळे पुढचा कार्यक्रम आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने करा. आमचं सगळं सहकार्य या ठिकाणी आपल्याला असेल आणि पुन्हा एकदा विद्यार्थ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिलात आणि प्रोत्साहित केला त्याबद्दल खरं तर या संस्थेचं सुद्धा मनापासून अभिनंदन करेल, कारण अनावर सरांच्या पश्चात सुद्धा या संस्थेचं चांगलं कामकाज माझे सहकारी नागेंद्र परब, गावडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी केलं आणि त्यांच्या कार्याला जे जे आमचं सहकार्य असेल ते ते सहकार्य आम्ही निश्चित या ठिकाणी देऊया. पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेताळ बांबर्डे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या शिवाजी इंग्लिश स्कूलचे.